नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. फुलंब्री तालुक्यातून वाहणाऱ्या गिरजा नदीला जोरदार पूर आला असून तालुक्यातील गिरजा नदीला पूर आला असून सोमवार रोजी पोळ्याच्या दिवशी शेवता बुद्रुक गावातील शेतकरी रावसाहेब बेडके हे वाहून गेल्याची घटना घडली. नदी ओलांडून रावसाहेब हे पोळ्याचे साहित्य घेण्यासाठी गेले होते. सकाळी गिरजा नदीला पूर कमी होता. सायंकाळी परत येताना त्यांना नदीच्या पुराचा अंदाज आला नाही. यामध्ये ते वाहून गेले होते. त्यानंतर वडोद बाजार पोलीस ठाणे आणि फुलंब्री तहसीलदार यांना माहिती दिली. त्यानंतर एनडीआरएफ टीम दाखल झाली. रात्री सात वाजेपर्यंत टीमने सदरील शेतकऱ्यांचा शोध घेतला. त्यानंतर अंधार पडल्यानंतर शोधकार्य थांबलं. पुन्हा मंगळवारी रोजी सकाळी शोधकार्य सुरू झालं. हे शोधकार्य दिवसभर सुरू होते. शेवता ते बोरगाव अर्जाच्या कोल्हापुरी बंधाऱ्यापर्यंत आणि त्यापुढेही अनेक वेळा पथकाने दिवसभर शोध मोहीम केली. मात्र या शेतकऱ्याचा शोध घेणं मात्र शक्य झालं नाही. या घटनास्थळी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख रमेश पवार यांनी भेट देऊन प्रशासनाशी चर्चा केली आहे. PJ मराठी न्यूज चॅनलसाठी मुख्य संपादक प्रवीण एखंडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.